kokan म्हणजे निसर्ग, kokan म्हणजे कौलारू घरं, kokan म्हणजे जुनी जाणती माणसं. या अशाच कोकणात छोटंसं वसलेलं माझं गाव. येतास फिराकच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण चाललो आहे माझ्या मामाच्या गावी. काही तांत्रिक बाबींमुळे व्हिडिओ थोडा उशिराने अपलोड होतो आहे. व्हिडिओ एडिट करता करता हे सगळं दृश्य बघून पुन्हा गावात रमून गेलो. आज भले मी मुंबईत आलो आहे, पण माझं अर्ध्याहून जास्त मन गावात अडकलं आहे. त्या अडकलेल्या मनाला हे छोटंसं काव्य सुचलं आहे. गावाक इल्यार वाटता मुंबईक पुन्हा जाऊच नये, गावाक इल्यार वाटता मुंबईक पुन्हा जाऊच नये. कित्याक? कारण हय हा स्वर्ग या आमका कोणीच सांगा नये. भल्या मोठ्या बंगला सारा कौलारू माझा घर, इलय थोडो आराम करूक मी मुंबईतलो कोकणकर. मर मर मरान मुंबईत दिवस ढकालतो, मर मर मरान मुंबईत दिवस ढकालतो. एकट्यात बसल्यावर वाटता कधी गाव गाठतो. छोट्याशा कुराडात गुदमरान मरता मुंबईकर, मनान इलय थोडो आराम करूक मी मुंबईतलो कोकणकर. मी असंय मुंबईचो तरी माका गावची जाम ओढ. आमच्या हयल्या आंब्या फणसाक जगात नाय जोड. चार पैसे कमवूक गावकरी सोडून चलले स्वतःचं घर. आता गावाकच रवाक येतलो हा यो मी मुंबईतलो कोकणकर. इतक्या रणरणत्या उन्हात सड्यावरचा हा जोरजोराचा वारा, थंडगार वारा, हे शांत रस्ते, हे आपल्याला मुंबईच्या ठिकाणी फारसे बघायला मिळत नाहीत. आणि आमचा कोकणी माणूस याच सुंदर वातावरणात जगतोय, अगदी सुदृढपणे जगतोय, ज्यांना कसल्याच रोगाची लागण नाही किंवा भीतीही नाही. असा हा माझा कोकणकर अगदी निरोगी आयुष्य जगतोय माझ्या कोकणात. ना कोणतीही जिम, ना कोणत्या प्रकारचा विशिष्ट व्यायाम, तरी अगदी हेल्दी, अगदी स्ट्रॉंग राहिलेला माझा कोकणी माणूस. ही माझी वाक्य जरी कॉपीड असतील, पण हे खोटं नाही आहे, कारण इथली शेतातली कामं म्हणजेच व्यायाम आणि गावचं चुलीवरचं जेवण म्हणजे ए क्लास डाएट. म्हणूनच गावातली माणसं मुंबईतल्या माणसांपेक्षा जास्त वर्ष जगतात आणि मुंबईकरी कल्टी.कॉमवर असतात, कारण कॉन्क्रीटच्या जंगलात किती वर्ष जगणार ना. निसर्गरम्य कोकणातल्या malvan तालुक्यातील हे आमचं छोटंसं गाव, माझ्या मामाचं गाव माडली. हे गाव अगदी लहानपणापासूनच माझ्या आवडीचं, हिरवळीने नटलेलं, सुंदर मनाच्या माणसाने सजलेलं माझं सुंदर मामाचं गाव. घर आलं आणि गावातलं गाव पण टिकवणारी ही शेवटची पिढी आज आपल्यासमोर आहे.
आमच्या उर्वीला कोणाची नजर न लागो म्हणून आल्या गेल्याची, भूताखेताची, झाडापेडाची सगळ्यांची नजर माझ्या आजीने उतरून काढली. या दोघींच्या प्रेमाला कोणाची नजर न लागो इतकं सुंदर हे दृश्य बघतोय मी आज. उर्वीला पाहावं, डोळे भरून पाहावं यासाठी माझी आजी अगदी सकाळपासूनच जागी होती. सकाळी 7 वाजेपासून ती इथेच आमच्या पुढल्या दाराला बसून होती. मोकळं रान मिळालं की लहान मुलं कशी बागडायला लागतात आणि अशा या बागडणाऱ्या मुलांकडे बघून बालकवींची ती फुलराणी ही कविता आठवते. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. कडकडीत उन्हाळ्याचे दिवस आहेत. कोकणचा हा हिरवागार निसर्ग आमच्यावर भरभरून प्रेम करतो आहे. ही कलाकृती पाहताय, माझ्या मामाने साकारलेली ही खोटी बंदूक आहे. या पट्ट्यात वाघ भरपूर आहेत, त्यामुळे रात्रीचं बाहेर वगैरे पडताना या बंदुकीचा उपयोग होतो. त्यांना धाक दाखवण्यासाठी नकली बंदूक तयार केली आहे. इथे ही वात आहे, आतमध्ये रशी बॉम्ब आहे आणि हा लायटर. या लायटरने ही वातीला पेटवायचं आणि असं प्राण्यासमोर पकडून ठेवायचं.
आणि आवाज.
आवाज येईल फक्त, पण त्या प्राण्याला जराही इजा होणार नाही. दुपारचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही चाललोय नदीवरती आता. दुपारी 4च्या सुमारास आपण घरातून निघालोय. आता दुपारच्या वेळेला का तर नदीला ओहोटी असते आणि तिथे खुरबं म्हणजे नदीत भेटतात, दगडांना चिटकून असतात, ते आपण आज काढायला चाललो आहे. मळ्यातून चालत चालत पुढे जात असता हिरवीगार झाडांची ही गुहा आज आपल्याला बघायला मिळाली आहे. गुहाच कारण आजूबाजूने पूर्ण झाडांनी वेढलेलं अतिशय घनदाट जंगल. चारायला आलेल्या म्हशी आणि त्यांनी आमचा केलेला पाठलाग थोडासा भीतीदायक होताच, पण तरी आम्ही तसंच पुढे पुढे आलो. मामाच्या मागे हळूहळू चालून अखेर आम्ही नदीच्या ठिकाणी पोचलो. इथे पोहोचून बघतोय तर पाण्याला भरती होती, कारण त्या दिवशी एकादशी होती आणि आम्हाला ते माहीत नव्हतं. आता एकादशीचा आणि या भरती ओटीचा काय संबंध? तर आमच्या प्राचीन हिंदू संस्कृतीमध्ये अशा काही विशिष्ट गोष्टी आमच्या पूर्वजांनी अभ्यास करून भरती कधी येईल, ओहोटी कधी येईल यांचे काही अंदाज लिहून ठेवले आहेत. भरती असूनही आम्ही पाण्यात जायचा निर्णय घेतला. आम्ही पाण्यात गेल्यावर पाण्यातल्या छोट्या छोट्या माशांनी आमच्या पायांशी खेळणं चालू केलं. हे दृश्य टिपण्यात मी इतका मग्न झालो की मी ते का आलो याचाच मला विसर पडला.
माशांचं अगदी शांतपणे खेळणं चालू होतं. माझे मम्मी पप्पा आणि मामा तिघंही खुरबं काढण्यात बिझी होते. आता ही खुरबं म्हणजे काय आणि ती कशी काढली जातात ते मी तुम्हाला दाखवतो. या नदीतली जर दगडं उचलली तर त्याच्या तळाशी चिटकलेली असतात. तर मला जेवढे जमले तेवढे मी काढले आणि मम्मीकडे दिले. नदीच्या भरतीमुळे पाणी वाहतं असल्यामुळे आम्हाला ते जास्त काढायला भेटले नाही आणि मग तिथून नंतर आम्ही घरी निघालो. संध्याकाळची वेळ आली आणि सूर्यनारायण अस्ताला गेले. आणि शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतेहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार 33 कोटी देवांपाशी. या श्लोकाने तुळशी मातेचं पूजन करून आम्ही आजचा दिवस संपवला. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. बाकी तुम्ही येताच ना फिराक?